नांदुराकडून आवाहन करण्यात येते की आगामी नवरात्र दुर्गा उत्सव तसेच आगामी विधानसभा निवडणूक येत आहे, तरी नागरिकांनी सर्व सण उत्सव हे शांततेने पार पाडण्याकडे आपला कल असला पाहिजे. दुर्गोत्सवमध्ये कुठलाही जाती तणाव निर्माण होणार नाही. सोशल मीडियाचा वापर करताना सर्व नागरिकांनी योग्य रीतीने वापर करावा. कुठल्याही अफवा, कुठलेही आक्षेपार्ह मजकूर, व्हिडिओ, माहिती ही विनापरवाना व्हायरल करू नये. आपणास जर आक्षेपार्ह मजकूर, व्हिडिओ, ऑडिओ आल्यास तर आपण जवळच्या पोलिसांना तक्रार द्यावी, परंतु त्या व्हिडिओचं राजकारण करू नये किंवा भांडवल करू नये आणि विनाकारण दोन समाजात जाती धर्मामध्ये तेढ निर्माण होईल असे वक्तव्य करू नये किंवा सामाजिक बहिष्कार, आर्थिक बहिष्कार, धार्मिक बहिष्कार हा कायदेशीर गुन्हा आहे. कोणीही एखाद्या छोट्या मोठ्या घटनेवरून सामाजिक बहिष्कार टाकण्याचे व्हिडिओ, ऑडिओ आणि प्रसारण हा करू नये, हा कायदेशीर गुन्हा आहे. याचं कोणी उल्लंघन केल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच नवरात्र स्थापना करताना पोलिसांची परवानगी घेणं हे कायदेशीर बंधन आहे. आपण आतापासूनच ज्याला माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय कोर्टाने तसेच ध्वनी ध्वनी प्रदूषण अधिनियम अन्वये हा गुन्हा आहे की डी जे वाजवणं, लेझर किरणांचा डी जे वाजवणं, पन्नास डेसिबलपेक्षा आवाजाचा गोंगाट घालणं हा कायदेशीर गुन्हा आहे. तर नागरिकांनी आतापासूनच डी जे बंद करावे, डी जेची परवानगी घेऊ नये किंवा डी जेला परवानगी कोणतेही शासन देणार नाहीत, म्हणून आपण डी जेला ॲडव्हान्स वगैरे देऊ नये. आपण ॲडव्हान्स जर दिला तर ती वैयक्तिक जबाबदारी आपली असेल आणि पोलीस हा कायदेशीर गुन्हा दाखल करेल. आपण याची सर्व नागरिकांनी दक्षता घेणं गरजेचं आहे. कुठलाही धार्मिक सण याला आपण गालबोट लावू नये. डी जे हा कुठल्याही धार्मिक स्थळासमोर जास्त मिरवणूक रेंगाळ ठेवू नये. मशिदीवर गुलाल वगैरे उधळला जाणार नाही याची सर्वांनी दक्षता घेणं गरजेचं आहे. सर्व सण उत्सव हे शांततेने पार पाडावे, शांततेने साजरे करावे, निवडणुका या शांततेने पार पाडावे असे पोलीस स्टेशन नांदुराकडून आम्ही आवाहन करीत आहोत.